हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरेच ना सगळे. तर चला भाऊ बहिणींना, स्वयंपाक चालू आहे आता माझा. पुनम ताई आणि राजू गेलेले आहेत तर तुमच्या दाजीला आणायला, म्हणजे मोठ्या दाजीला आणायला गेले. ती ते टाकले वरण शिजायला, म्हणजे वरणाची डाळ, मुगाची डाळ. गॅसचा पण लय मोठा प्रॉब्लेम झाला होता, काय सांगायचं तुम्हाला. गॅसचा वास येत होता, हे वास म्हणजे पुनम ताईची सासूबाईंची शे ही आहे ना शेगडी, ते आणून जुडली. चाललाय स्वयंपाक. तर मी करते आता दोडक्याचं कालवण करायचंय मला. पण दोडका कापलाय मस्तपैकी असं दिसतोय. दोडका टमाट कापून टाकलेला आहे. तर हे आहे कोथिंबीर, थोडासा लसूण टाकते. तसं तर त्यांना उशीरच होणार आहे बरं का यायला भाऊ बहिणींनो. दोन तीन वाजतेला राजू तर म्हणलं की आम्हाला तीन वाजलं, तीन वाजतेला म्हणलं यायला, कारण ते सलाईन लावले दाजींना. इथल्या घरात दिलता, घरनं दिलता शिऱ्याचा डबा त्यांना जरा. पुरी पण शिरा खाऊन डब्यात घेऊन गेले ते. आता काय डबा डबा द्यायचा म्हणलं ना, स्कूटी काय माझ्याकडे नाही, त्यामुळे मी काही घेऊन जाऊ शकत नाही. तुम्हाला सांगते, पिया पिया बी शिरा हेच खाऊन गेलेले. जरी शाळेत ना आलं तरी पुरे आपलं खात्याल्या.
बाकीचं काम झालं सगळं, भांडी ही घासली, पिंकीनं भाकरी केल्या. मी भांडी घासू तोपर्यंत पिंकीनं भाकरी केल्या. आणि तुम्हाला सांगते मग म्हणजे त्याला कालवण टाकावे, दोडका करावा म्हणलं. दोडका आम्ही होतो तेव्हा आणलेला होता. नुसतं फिरतोय का पण काय मसाला बारीक व्हायला. तशी झालं बारीक. काय लवकर बारीक खायचं नावच घेणार मसाला. तेल मीठ मिरची कालवणाला पाणी हे आधी घेतलं जवळ सगळं. चला तर करते मस्त दोडक्याचं कालवण. डाळ शिजते तेव्हा त्यात गॅसचं लय वांद झाले भाऊ बहिणी, वासच येतोय गॅसचा, कशानं काय कळणार. म्हणजे पाईप त्याची ही काय पाईप खराब झाली या. पुन्हा काय मला म्हणत होती तूच जोड, आता आपल्याला येतच नाही जोडायचं, काय जोडायचं काय हाताने कुठं कुठाला करून घेता. तिला म्हणलं मला काय येत नाही बाबा जोडायला. पिंकी पिंकी म्हणली होती मला येतं, पण आता ती रेग्युलेटर जोडून तुम्हाला सांगते ती गॅस उचलावा हे लागतो काय त्याचं खरं आहे बसतोय का नाही. परत मग राजू महागारी आला होता, मग त्यानं बसवून दिला. आता जिरं मोहरी काय मी टाकणार नाही बरं का, कारण जिरं मोहरी मोहरी ससा जास्त आवडतच नाही कालवाला, त्यामुळे फक्त कढीपत्त्याची फोडणी द्यावी.
मला लय भ्या वाटतं बघा. थोडा मसाला टाकते, अर्धाच मी त्याला तळाय टाकणार आहे, अर्धा परत दोडका हे टाकल्यावर टाकणार आहे. कारण की चटणी ही आधी परतून घ्यायची त्या कालवणात एकदम मस्त, असं मिरची मध्ये लागत नाही कालवण. पिंकी घालते ते मायरूला आंघोळ झाली का पिंकी मायरूची आंघोळ? नटव नटव. ते आज मायरू एकटीच घरी आहे, पुरी गेल्या शाळेत, त्यामुळे मायरूला बी काय करावं नाही. पण हाय आपली इकडं तिकडं आवतेला भोवतेला हे करते खेळती. थोडीशी हळद टाकते, मसाला थोडा टाकणार आहे कारण की पुनम ताईची चटणीला तिखट आहे. मीठ ते चांगलं तळून घ्यायचं चटणी ह्याच्या ह्यात मसाल्यात. आपली कशी एकदम साध्या सोपी पद्धतीची आहे भाऊ बहिणींना आपलं कालवण करते मी दोडक्याचं. आवडलं आमच्या बहिणीला तर नक्कीच सांगा, आणि नाही आवडलं तरी पण सांगा, तसं काय नाही. हे दोडकं टमाटर टाकून घेते मी ते तेलात मसाल्यात. कालवण काय जोरदारच होणार, एकच नंबर. कारण की तसं स्वयंपाक काय आपण हेटा करत नाही बरं का, आपल्या आपल्याला हे आहे विश्वास. तसंच आता ही जी मसाला ठेवलेला आहे ना मी टाकून घेते आता वरनं. पुन्हा त्याचा जी मसाला असतो ना चटणी चटणी ती एकच नंबर असते, एकदम टेस्टी. त्याचा कालवण कसा करते काय माहिती नाही बरं का, पण टेस्ट एकदम छान असते त्याची. घेते पाणी टाकून आता एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे मी दोडक्याचं कालवण. आता इकडे टाकली वरणाची डाळ शिजायला. डाळ शिजल्यानंतर ना द्यायची फोडणी. आपलं जेवण हे तयार करून ठेवायचं, बनवून येते तेव्हा खातेली पोटाच्या आगीला. पाणी भरायचं मला अजून प्यायचं. सकाळी भरलं होतं पण संपलं. आता पुरींच्या बाटली दवाखान्यात ह्यात पाणी दिलं बाटली भरून, त्यामुळं मोटर चालून पाणी पाणी भरायचंय अजून मला प्यायचं. चला मस्तपैकी असं तर बनवलंय मी दोडक्याचं कालवण. जवळ तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला बी कळेल कसं झालंय कसं नाही ते, आहे का नाही. तर अशा पद्धतीने झालेलं आहे दोडक्याचं कालवण आणि वरणाची डाळ टाकलाय. मायरीनं टिकली कशी लावली माया कपाळाला वाकडे, कसं काय एकदम झणझणीत केलंय का नाही, एकदम रस्सेदार दोडका. काय पुरीला मारते काय का तू? मुगाची डाळ टाकली शिजायला वरणाला. तर त्याला भाऊ बहिणीने केली काल पिंकीला भाकरी करून ठेवले ते मस्तपैकी दोडका. दोडक्याचा वास पिंकीत वास कसा काय येतोय दोडक्याचा? मग येतोय का पण? कुठल्या घरात आहे त्या, कुठल्या रूम मध्ये आहे ते ह्या दोघी माया लेकी कुठल्या रूम मध्ये आहे त्या म्हणलं माया लेकी. आज घरी कोणच नाही, नुसती सगळं हे अयो.
बघा की कपडे घालायला लागले की आता पोक्यात घालताना अडकत नाही रडतच मोकळ्या
हा हा का ग बाळा का रडते?
अडकल्या बिडकल्या फाडून काढू द्या कपडे.
हे गोतच नाही. मी आणलंय की मी आणलंय की तुझ्यासाठी टी शर्ट.
आणि ती गुत्त असं ते हिथं थोडं घालतो टाकतंय.
मायरा किती भारी दिसते भाऊ बहिणीनं सांगा हे टी शर्ट अयो एकच नंबर अयो. आणि टिकलीन बिकलीन मॅचिंगची लावली, नादच करायचा नाही बाबा. मायरा मला पण नटा वाशे काय सकाळी तिनं माझ्या मला नटावली होती झिंझ इकडची तिकडच करून टाकल्या नका टिकली तर कपाळाला कशी लावली, फुलं तर लय लावली होती तिनं मला.
लय भारी लावली त्या शेज.
कोण आले बाहेर?
बस खाली चल, डोक्याला डोक्याला तेल लावून पण रडू नको, गुणगुण करू नको.
या रडू नको, रडल्याला चांगलं नसतं या. काय हो दादा पप्पा जेवला का? बरं चला भाऊ बहिणीनं मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. हा गेला व हो का तुमचा मित्र गेलं <laughs> दादाचे पप्पा इथं <laughs> तुमचे मित्र गेले. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.